श्रोते हो नमस्कार. वृत्तविशेष या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. श्रोते हो, वस्तू आणि सेवा कर प्रणालीमध्ये जाहीर झालेल्या सर्वात मोठ्या सुधारणेमधील ग्राहकोपयोगी वस्तूंवरील कर बदलाविषयी या भागात जाणून घेऊया. श्रोते हो, जीएसटी परिषदेच्या साडेदहा तास सुरू राहिलेल्या बैठकीअंती राज्यांशी झालेल्या सहमतीतून नव्या जीएसटी दररचनेला बुधवारी मंजुरी देण्यात आली. जीएसटी कररचनेमध्ये बदल व्हावे ही बऱ्याच दिवसांपासून मागणी होती. जीएसटी प्रणाली लागू झाल्यापासूनची सर्वात मोठी सुधारणा येत्या बावीस सप्टेंबरपासून लागू होईल. यातील नित्य वापराच्या वस्तूंवरील करकपातीमुळे अल्प उत्पन्न मध्यमवर्ग गटाला खूपसा दिलासा मिळणार आहे. याच ग्राहकोपयोगी वस्तूंवरील करकपातीविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. श्रोतेहो, सामान्य आणि मध्यमवर्गीयांच्या नित्यवापराच्या वस्तूवरील जीएसटी बारा किंवा अठरा टक्क्यावरून पाच टक्क्यांवर येणार आहे. रोटी, पराठे आणि जीवनरक्षक औषधांवर शून्य कर होईल. सर्व प्रकारचे टीव्ही, छोट्या मोटारी, तीनशे पन्नास सीसी मोटरसायकलीवरचा कर घटून अठ्ठावीसवरून अठरा टक्क्यांवर आला आहे. हस्तकला, संगमरवर, ग्रॅनाईट ब्लॉक्सवर पाच टक्के तर वैयक्तिक जीवन विमा, आरोग्य विमा पूर्ण कर्जमुक्त होणार आहे. सिमेंट तसंच तीन चाकी वाहनांवरील कर अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्क्यांवर येणार आहे. तर पान मसाला, तंबाखू उत्पादनं, सिगारेट तसंच साखरयुक्त पेयांवर चाळीस टक्के विशेष जीएसटी दर आकारला जाईल. बाराशे सीसी पेट्रोल आणि पंधराशे सीसीपेक्षा अधिक क्षमतेच्या डिझेल कारवर चाळीस टक्के कर आकारला जाणार आहे. वस्तू आणि सेवा करातील व्यापक सुधारणांमुळे सामान्य नागरिकांचं जीवन सुखकर होईल. छोट्या व्यापाऱ्यांसाठी यात सुलभता आणण्यात आली आहे. त्यातून अर्थव्यवस्था मजबूत करण्याचा उद्देश आहे. या सुधारणांमुळे सरकारच्या तिजोरीवर त्र्याण्णव हजार कोटी रुपये कर महसूल घटणार आहे. परंतु काही चैनीच्या उत्पादनावरील वाढीव दरामुळे सुमारे पंचेचाळीस हजार कोटी रुपये सरकारी तिजोरीत भर पडणं अपेक्षित आहे. दैनंदिन व्यवहारात उपयोगी पडणाऱ्या अनेक वस्तूंवरचा दर कमी करण्यात आला आहे. त्याविषयी अधिक माहिती देत आहेत सनदी लेखापाल प्रीतम माहुरे.
जो G S T two point O हा जो महत्वाचा बदल गव्हर्नमेंटनं आणलेला आहे, तर त्यामुळे आपल्या सर्वांवर जीएसटीचा इम्पॅक्ट कसा कमी किंवा किती जास्त होणार आहे याबद्दल आज आपण डिस्कशन करणार आहोत. तर इन जनरल जर आपण बघितलं तर आपण एक्झाम्पल घेतलं, जनरली आपण म्हणतो की रोटी कपडा मकान ह्या आपल्या बेसिक नेसेसिटी आहेत. तर ते गव्हर्नमेंटनं जे G S T two point O यामध्ये जे बावीस सप्टेंबरपासून जे चेंजेस येणार आहेत यामध्ये कित्येक गोष्टीवर, म्हणजे आपल्या रोटी असेल, चपाती असेल, ज्यावर जीएसटीचा रेट खाकरा, रोटी, चपाती याच्यावर जो पाच टक्के होता तो नील केलेला आहे.
कपड्याच्या बाबतीत जर म्हणालो आपण तर कपड्यावर सुद्धा अडीच हजार रुपयापेक्षा जर आपल्या क्लॉथची म्हणजे ड्रेसची किंमत कमी असेल तर आपल्याला त्याचा जो जीएसटी रेट आहे तो सरळ सरळ पाच टक्के असणार आहे. म्हणजे जे आधीचे रेट होते त्याच्याशी आज आपण कम्पेअर केलं तर नक्कीच याच्यामध्ये खूप सारी बचत होणार आहे. या प्रोडक्ट सोबत जर आपण एक इन जनरल लाईफ एक्झाम्पल घेतलं, लाईव्ह एक्झाम्पल, आपण सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा काय करतो, व्हेरी फर्स्ट थिंग, तर आपण एखाद्या मुलाचं नाव घेऊ, राजू. राजू उठल्यानंतर काय करतो, तर राजू बेसिकली उठल्यानंतर पहिल्यांदा ब्रश करतो. तर ब्रशसाठी त्याला टूथपेस्ट लागतात, त्याला टूथब्रश लागतो. तर या दोन्ही गोष्टींवर गव्हर्नमेंटनं आधी अठरा टक्के जीएसटी होता, आता तो पाच टक्के केलेला आहे. सिमिलरली राजू त्याच्यानंतर आंघोळीला जातो, तर आंघोळीसाठी तो साबण वापरतो. तो जो टॉयलेट सोप आहे त्यावर आधी जीएसटीचा रेट अठरा टक्के होता, आता त्याच्यावर पाच टक्के आहे. शॅम्पूवर सुद्धा जीएसटीचा रेट आधी अठरा टक्के होता, आता पाच टक्के झालेला आहे. आंघोळ झाल्यानंतर राजू हेअर ऑइल लावतो, तर हेअर ऑइलवर आधी अठरा टक्के रेट होता जीएसटीचा, आता पाच टक्के असणार आहे. त्यानंतर आपण असं अज्युम करू की राजूची आई त्याला चपाती देते, त्या चपातीवरती बटर लावते, घी लावते, चीज वगैरे देते त्याला डब्यामध्ये. तर या सर्व प्रोडक्ट्सवर जवळपास जीएसटी आधी बारा टक्के होता, आता तो पाच टक्के होणार आहे. राजूची आई त्याला हे चपाती, बटर वगैरे किंवा ब्रेड, सँडविच हे युटेन्सिल्समध्ये म्हणजे भांड्यामध्ये देते. त्या भांड्यांवर जीएसटीचा बारा टक्के रेट होता, आता तो पाच टक्के होणार आहे. त्यामध्ये काहीतरी छोटं नमकीन्स वगैरेचं सुद्धा पॅकेट त्याची आई त्याला ब्रेकफास्टमध्ये सोबत देते. तर त्या नमकीन्सवर, भुजियावर, मिक्सचरवर आधी जीएसटीचा रेट बारा टक्के होता, आता तो बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतर फक्त पाच टक्के होणार आहे. म्हणजे आपण बघितलं असेल की ज्या आपल्याला डे टू डे ज्या नीड्स आहेत, ज्या डेली नीड्सचे प्रोडक्ट्स आहेत, अशा भरपूर साऱ्या वस्तूंवर गव्हर्नमेंटनं जीएसटीचा रेट लोअर केलेला आहे, म्हणजे ऑलमोस्ट पाच पर्सेंटवर आणून ठेवलेला आहे. हा जो पाच पर्सेंटचा रेट आहे याला आपण कम्पेअर केलं भरपूर साऱ्या डेव्हलप्ड इकॉनॉमी सोबत, तर तिथे सुद्धा आपण बघितलं तर नक्कीच हा पाच टक्के रेट बऱ्यापैकी कम्पेरेबल आहे, लोअर आहे कम्पॅरिझनमध्ये, कारण की बाकीच्या खूप साऱ्या कंट्रीजमध्ये जीएसटीचा रेट यापेक्षा भरपूर जास्त आहे. म्हणजे इसेन्शियल प्रोडक्ट्सवर आपण जो पाच पर्सेंटचा रेट आणलेला आहे तो सर्टनली एक कमेंडेबल स्टेप आहे गव्हर्नमेंटच्या पर्स्पेक्टिव्हनं. आपल्या सर्वांना कल्पना आहे की स्टँडर्ड रेट जीएसटीचा अठरा टक्के आहे, पण गव्हर्नमेंटनं जवळपास म्हणजे मॅक्झिमम प्रोडक्ट्स जे डे टू डे नीड्सचे आहेत ते सर्व जे इसेन्शियल नीड्स आपण ज्याला म्हणतो ते पाच टक्क्याच्या ब्रॅकेटमध्ये ठेवलेले आहेत. हा पाच टक्क्याचा रेट जर आपण बघितलं आपल्या आजूबाजूच्या इकॉनॉमीसोबत तर फॉर एक्झाम्पल युएई आहे म्हणजे दुबई, तिथे सुद्धा पाच टक्के रेट आहे. तर नक्कीच हा एक खूप महत्वाचा स्टेप गव्हर्नमेंटने घेतलेला आहे. आता राजू जो मुलगा आहे, जो आपण एक्झाम्पल घेतलेला आहे, तो स्कूटर वर किंवा त्याचे वडील त्याला ऑटोमध्ये किंवा कारमध्ये त्याला पाठवतात. तर स्कूटर असू द्या, थ्री व्हीलर म्हणजे ऑटो असू द्या किंवा फोर व्हीलर म्हणजे कार असू द्या, सर्वांचा रेट जो आधी जवळपास अठ्ठावीस टक्क्याच्या जे ब्रॅकेटमधल्या ह्या गोष्टी होत्या या ऑलमोस्ट आता सर्व अठरा टक्क्याच्या ब्रॅकेटमध्ये आलेल्या आहेत. नक्कीच ज्या लक्झरी कार्स वगैरे आहेत त्यावर जीएसटीचा रेट चाळीस टक्के असणार आहे. But other than that almost all the products जे two wheeler, three wheeler, four wheeler जे इन जनरल अठ्ठावीस टक्क्यामध्ये होते ते आता अठरा टक्क्यामध्ये असणार आहेत. तर त्यामुळे ऑन अँड अव्हरेज असं म्हणलं जाते की जर तुम्ही बावीस सप्टेंबर नंतर जर टू व्हीलर किंवा फोर व्हीलर जर खरेदी करणार असेल तर आपली जी बचत आहे ती दहा हजारापासून तर दहा लाख, म्हणजे आपण जर एखादी प्रीमियम लक्झरी कार घेत असेल तर त्याच्यामध्ये दहा लाख आणि एखादं स्कूटर वगैरे आपण घेत असेल तर त्याच्यामध्ये आठ ते दहा हजार रुपये आपली नक्कीच बचत होऊ शकते. तर हे खरंच खूप मोठी बचत आपल्याला होणार आहे सर्वच कन्झ्युमर्सला. आता या सर्व बचतीचा काय फायदा होणार आहे? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सर्वांना याचा जो फायदा होणार आहे की आपला जो मंथली जो एक्सपेंडिचर आहे तो सर्टनली खरंच कमी होणार आणि हा खर्च कमी झाल्यामुळे जो आपल्याला ओव्हरऑल इन्फ्लेशन आहे, कारण की आपलं एक्सपेंडिचर कमी झालेलं आहे, त्यामुळे इन्फ्लेशन जे आहे ते नक्कीच बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये राहील, बऱ्यापैकी लोअर राहील. यामध्ये सर्वात महत्त्वाचा एक डायमेन्शन जो आहे, जेवढे आपण आता जसं पर मंथ ह्या डे टू डे नीड्सच्या जे आपण प्रोडक्ट परचेस करणार आहेत, फॉर एक्झाम्पल हेअर ऑइल आहे, शॅम्पू आहे, टूथपेस्ट, टूथब्रश, ह्या जे आपण शेविंग क्रीम हे सर्व जे परचेस करणार आहेत त्यामध्ये ज्यावेळेस आपली बचत होईल तर ती बचत झालेले पैसे मे बी आपण एक्झाम्पल घेऊ की तीन हजार ते पाच हजार रुपये दर महिन्याचे आपल्याला वाचणार आहेत. तर हे तीन ते पाच हजार रुपये जे आहेत हे नक्कीच खूप सारे कन्झ्युमर सेव्हिंगमध्ये टाकतात, म्हणजे त्यामध्ये बँकिंगमध्ये ते पैसे जातात आणि तेच पैसे बँक नंतर लोनच्या तर्फे हे लोकांना लोन म्हणून देऊ शकते, म्हणजे ते परत इकॉनॉमीमध्ये पैसे येईल. किंवा हे जे तीन ते पाच हजार रुपये वाचलेले आहेत प्रत्येकाचे, हे नक्कीच सर्व कन्झ्युमर्स हे दुसऱ्या ठिकाणी स्पेंड करतात, म्हणजे त्याचा अर्थ की कन्झम्पशन वाढेल आणि जेवढं जास्त कन्झम्पशन होईल तेवढा जास्त जीएसटीचा कलेक्शन सुद्धा वाढेल. त्यामुळे गव्हर्नमेंटने हा जो स्टेप घेतलेला आहे हा रिअली खूप महत्वाचा, खूप मोठा आणि क्रिटिकल आणि एका खूप राईट जंक्चरला घेतलेला हा स्टेप आहे. यामुळे इकॉनॉमीमध्ये बऱ्यापैकी पैसा खेळेल आणि त्या पैसा खेळल्यामुळे बऱ्यापैकी trader, consumer, manufacturer, service provider प्रत्येकाच्या हातात जास्त पैसे येतात आणि हे जास्त आलेले पैसे नक्कीच इकॉनॉमीला नेक्स्ट लेवलला किंवा पुढे घेऊन जाण्यासाठी शंभर टक्के ही मदत करतात.
श्रोते हो, सामान्य नागरिकांच्या दैनंदिन व्यवहारातील वस्तूंवरचा कर कमी झाल्यामुळे महिला वर्गाला मोठा दिलासा मिळाला आहे. तसंच लघु किरकोळ व्यापाऱ्यांना देखील याचा लाभ होणार आहे. याविषयीचं आपलं मत व्यक्त करत आहेत लघु उद्योजिका वैजयंती अत्रे.
गेले आठ वर्ष आम्ही माणिक फूड्स या व्यवसायामध्ये आहोत आणि आमच्या उत्पादनासाठी सुरुवातीला पाच टक्के, बारा टक्के आणि अठरा टक्के असा जीएसटीचा दर असायचा, ज्याची ग्राहकांची थोडीफार मानसिकता नसायची. शिवाय मूळ किमतीमध्येही बराच फरक पडायचा. परंतु आता बावीस सप्टेंबरपासून सरकारकडून जाहीर झालेला जो जीएसटीचा दर आहे तो सरसकट पाच टक्के आहे. त्यामुळे माझ्यासारख्या छोट्या उद्योजकांना त्याचा निश्चितपणे फायदा होणार आहे आणि ग्राहकही खुश होतील. त्या योगे आमचा बिझनेसही वाढेल आणि ग्राहकही वाढतील.
श्रोते हो, आम्ही उद्योगिनीच्या संस्थापक अध्यक्ष मीनल मोहाडीकर यांनीही याविषयीचं आपलं मत मांडलं आहे.
बावीस सप्टेंबर पासून नव्या जीएसटी कराची अंमलबजावणी होणार आहे. पाच टक्के आणि अठरा टक्के एवढ्या दोनच स्लॅब्स आता ठेवलेले आहेत. आपल्यामध्ये आरोग्य हे फार महत्वाचं आहे आणि म्हणूनच आरोग्य विमा आणि जीवन विमा यांचे हप्ते संपूर्णपणे करमुक्त केलेले. नित्य वापरायच्या गोष्टी म्हणजे ऑइल, सोप, सायकल याच्यावरती पाच टक्के कर लागू होणार आहे, म्हणजे या वस्तू स्वस्त होणार आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे महिलांच्या दृष्टीने आपण जे घरामध्ये ज्या रोज गोष्टी वापरतो ते ड्रायफ्रुट्स हे बारा टक्क्यावरनं पाच टक्क्यावरती आलेले आहेत. पराठा वगैरे याच्यावरती नील केलेले आहेत, ब्रेड पराठावरती. नंतर सोया बार किंवा बॅटर याच्यावरती बारा टक्क्यांवरनं पाच टक्क्यांवरती आलेले. नंतर नमकीन, आपण जे नमकीन पदार्थ आणतो पॅकबंद, ते पण बारा टक्क्यावरनं पाच टक्के झालेले आहे. पाणी त्याच्यावरती पण बारा टक्क्यावरनं पाच टक्क्यावरती वीस लिटरची बाटली होणार आहे. नंतर मिनरल वॉटर हे अठरा टक्क्यांवरनं पाच टक्के झालेलं आहे. फ्लेवर ड्रिंक्स हे जे आपण बाहेरचे कोल्ड ड्रिंक्स पितो त्याच्यावरती मात्र त्यांनी कर वाढवलेला आहे. अठ्ठावीस टक्क्यांवरनं त्यांनी तो चाळीस टक्के केलेला आहे. त्याचप्रमाणे नॉन अल्कोहोलिक ड्रिंक्स वरचा पण कर वाढवलेला आहे. मी तर म्हणेन आपल्याला हेल्थशी रिलेटेड जे दुधातील पेय किंवा सोया मिल्क या सगळ्यांवरचेच कर कमी केलेले आहेत. नंतर डेअरी प्रॉडक्ट्स वरती बारा टक्क्यांवरनं त्यांनी पाच टक्के केलेला आहे कर. ताक, पनीर याच्यावरती तर पाच टक्के पूर्वी होता, आता तो नील केलेला आहे, एकही त्याच्यावरती टॅक्स लागू होणार नाही. नंतर कॉफी, चहा, बेकिंग पावडर, सॉस, मसाले, चटण्या या सगळ्या गोष्टी पूर्वी बारा टक्के त्याच्यावरती टॅक्स होता, आता तो पाच टक्केच आहे. जे या रोज लागणाऱ्या आपल्या घरातल्या वस्तू आहेत त्याच्यावरचा टॅक्स कमी झाल्यामुळे सर्व गृहिणींना सर्व गोष्टी घरामध्ये आपण ज्या घेतो त्या कमी पैशात आल्यामुळे आपल्याला घरातलं गणित जे असतं म्हणजे आपण फायनान्स जो महिलेच्या हातात असतो तर तिथे तुम्हाला काही पैसे शिल्लक राहणार आहेत आणि ते शिल्लकीतले पैसे तुम्ही बाजूला टाकून तुमच्या घरासाठी पुन्हा वापरू शकता. नंतर पॅक नारळ पाणी सुद्धा किंवा जॅम, जेली, सोया मिल्क हे सगळ्या गोष्टी बारा टक्क्यांवरनं पाच टक्क्यांवरती आलेल्या आहेत. नंतर मी म्हणेन की इलेक्ट्रॉनिक टीव्ही किंवा स्मॉल कार्स, मोटरसायकल याच्यावरती पण पूर्वी अठ्ठावीस टक्के टॅक्स होता, तो अठरा टक्के, म्हणजे आता इलेक्ट्रॉनिक गुड्स हे रोज लागणारी गोष्ट आहे, त्याच्यावरचा पण टॅक्स दहा टक्क्यांनी कमी झालाय. हँडीक्राफ्ट गोष्टी किंवा संगमरवर, ग्रॅनाइट ब्लॉक याच्यावरती पण पाच टक्केच कर लागू होणार आहे. नंतर सिमेंट, तीन चाकी वाहनांवर अठ्ठावीस टक्के टॅक्स होता, तो आता अठरा टक्क्यावर आलाय.
म्हणजे मला वाटतं सिमेंट आपण आता सगळीकडे नवीन नवीन घरं बांधलेली बघतो, तिथे सिमेंटची किंमत कमी झाली तर एखाद वेळेस घराच्या किमती सुद्धा कमी होऊ शकतात. नंतर आवश्यक वस्तू आणि सेवा कर यामध्ये सुधारणा झालेली आहे. त्यामुळे छोट्या उद्योजकांना मला वाटतं किंवा महिला उद्योजकांना याचा नक्कीच फायदा होईल. त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की ह्या जीएसटी कराच्या नवप्रणालीमुळे आपल्या सगळ्यांचंच जीवन सुकर होणार आहे.
श्रोतेहो, परिषदेनं वस्तू आणि सेवाकर दरांमध्ये बदल जाहीर केलेत, जे बावीस सप्टेंबरपासून लागू होतील. कर रचना सुलभ करण्याच्या उद्देशानं ही सुधारणा करण्यात आली आहे. अनेक दैनंदिन वस्तूंवर अठरा टक्क्यावरून पाच टक्क्यांपर्यंत कर कमी केला जाईल, तर ऐषारामी उत्पादनांवर चाळीस टक्क्यांपर्यंत कर वाढवून समाजातील सर्व वर्गांचा ताळमेळ राखण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय शिबानी जोशी आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.